नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आम्हाला सॉरी, मला माफ करा, कारण व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही आहे, कारण इतक्या पॅकिंग आहेत कुंचमच्या, खूप पॅकिंग आहेत आणि खूप ते सिद्ध करावं लागतं अगोदर आणि नंतर पॅकिंग करायची, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला टाईम नाही आहे. खूप जणांचे मेसेज येतात, तुम्ही रोज व्हिडिओ बनवत नाही का? तर एवढे 2-3 दिवस लागतील, जास्त आहेत आणि त्याच्यानंतर मग मी रोजच्या रोज व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. खरंच मला खूप समजून घेताय, त्यामुळं खूप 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 तुमचे धन्यवाद सगळ्यांचे. तर आज आपण बघणार आहोत अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही अगदी सोपे सोपे 2 उपाय करायचे आहेत, त्यामुळे तुमच्या घरामधील माता लक्ष्मीचे स्थान कायम राहील. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास करेल. जी लक्ष्मी आपली बांधली गेलेली आहे ती लक्ष्मी माता आत येण्यासाठी आपल्याला अगदी छोटे उपाय करायचे आहेत आणि ते उपाय तुम्हाला एखाद्या वेळेस माहितीसुद्धा असतील. तर आपण ज्या वेळेस रोज देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला सकाळी सकाळी एवढ्या लवकर कोणाचा घरी स्वयंपाक होतो, कोणाच्या घरी उशिराने स्वयंपाक होतो. तर आज ज्यावेळेस स्वयंपाक म्हणजे निवद दाखवण्यासाठी आपल्याला अगोदर देवपूजा झाल्याबरोबर आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य रोज देवाला नक्की दाखवायचा आहे, किंवा गूळ खोबऱ्याचा दाखवा, किंवा फळे असतील तर कुठलंही एखादे फळे ठेवा, म्हणजे दाखवा, नैवेद्य दाखवा, किंवा खडी साखरेचा दाखवा, किंवा फुटाणे आणि गूळ असतील तर दाखवा. म्हणजे काही ना काही सकाळी ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस आपल्याला नैवेद्य दाखवायचाच आहे. तर आज स्वामी महाराजांना मी खाली म्हणजे खालच्या साईडला त्यांची पूजा केलेली आहे. तर स्वामी बघा कसे दिसत आहेत. तर तुम्हाला उपाय सांगते. आपलं अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसतो त्यावेळेस त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र, खडेमीठ, हळद, लिंबू आणि गुलाबजल या 5 वस्तू टाकून तुम्हाला त्या दिवशी फरशी पुसायची आहे. घरामध्ये बघा एक सकारात्मक ऊर्जा तयार होते, छान वातावरण तयार होतं आणि ज्यावेळेस आपण छान पूजा करू त्यावेळेस आपलं मन प्रसन्न राहतं. पूजा केल्याशिवाय घराला घरपण राहत नाही किंवा घरामध्ये अशांतता निर्माण होते, त्याच्यामुळं आपल्याला रोज पूजा करायची आहे.
रोज पूजा केल्यानंतर आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेच्या पुढं एक तुपाचा दिवा लावायचा आहे. रोज जर तुम्ही तुपाचा दिवा लक्ष्मी मातेच्या पुढं लावला तर तुम्हाला कधीही कशाचीही कमतरता पडणार नाही, कशाची कशाची सुद्धा कमी पडणार नाही. आणि आपल्या स्वामींच्या पुढं आपल्याला एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. हे पाणी अभिमंत्रित झालेलं असतं आणि ते पाणी आपल्याला सकाळी प्यायचं आहे थोडंसं आणि त्याच्यानंतर सगळ्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि सगळ्यांनी तीर्थ म्हणून हे पाणी घ्यायचं आहे. तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी फरशी पुसताना काय काय टाकायचं हे मी सांगितलेलं आहे. आणि जो दुसरा उपाय आहे, त्या दिवशी तुम्हाला जो आपला उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन देतो. तर यावेळेस आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं नाही, जर द्यायचं असेल तर देऊ शकता, पण अगोदर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण सकाळी उठल्यानंतर पाणी शिंपडतो, गोमूत्र आणि पाणी मिक्स करून शिंपडतो, ती पुसून घेतल्यानंतर तुम्हाला फक्त गोमूत्र आणि हळद घ्यायची आहे. बाकी गुलाबजल किंवा पाणी किंवा हळद दुसरं काही टाकायचं नाही. गुलाबजल आपलं सॉरी गोमूत्र आणि हळद मिक्स करायचं आहे आणि घट्टसर पेस्ट करून आपल्या दारामध्ये दोन्ही साईडला थोडं थोडं पुसून घ्यायचं, म्हणजे सारवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर उंबरठा सारवून घ्यायचा आहे. आपण हळदीचं लेपन घट्ट अशी पेस्ट करून घट्टसर देतो, तर हे सारवून घ्यायचं आहे, म्हणजे मोठं मोठं पुसून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते सुकल्यानंतर किंवा लगेच जर तुम्ही हळदीचं लेपन दिला तरी चालेल, पण अगोदर तुम्हाला सारवून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडला दोन दिवे लावायचे आहेत आणि त्या दिव्याच्या खालीसुद्धा तुम्हाला याच हळदीच्या पेस्टने म्हणजे हळद आणि गोमूत्र मिक्स करून तुम्हाला दोन्ही साईडला थोडं थोडं पुसून घ्यायचा, म्हणजे सारवून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे. म्हणजे आपण जे दोन दिवे लावतो दाराच्या बाहेर, उंबरेच्या बाहेर, ते दिवे लावायचे आहेत. तर बघा स्वामी पुढचा दिवा किती छान असा म्हणजे कसा साक्षात्कार झाल्यासारखा बघा कसा म्हणजे हलतोय, एकदम मोठा होतोय, कमी होतोय, मध्येच असा शांत राहतोय. पण ज्या वेळ कधी मी पूजा केली तेव्हापासनं हा दिवा असाच म्हणजे व मोठा कमी मोठा जास्त असा होत आहे. तर बघा ही इकडचे दिवे कसे शांत आहेत आणि स्वामीच्या पुढचा दिवा सतत हलत आहे, लहान मोठा लहान मोठा होत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी मातेला तुम्हाला जर पौर्णिमेच्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी आपलं जो कुंचम आहे त्या कुंचममध्ये धन्याचा म्हणजे धन्यानं धने अर्चन करू शकता. अमावस्या पौर्णिमाला जर धने अर्चन केले तर आपल्या घरामध्ये धान्याची आणि धनाची कधीही कमी पडणार नाही. तर तुम्हाला जेवढ्या शक्य असतील तेवढ्या सेवा तुम्ही अमावस्येच्या दिवशीसुद्धा करू शकता. कारण अमावस्या ही खरी तर लक्ष्मीचाच वार किंवा लक्ष्मीचा दिवस मानला जातो. जशी पौर्णिमा तशी अमावस्या आहे, कारण या दोघी बहिणीच आहेत, त्यामुळं अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपण लक्ष्मी मातेच्या सेवा करू शकतो. तर तुम्ही घरामधील फरशी त्या दिवशी पुसायची आहे आणि उंबरठ्या.